ना विकतच्या मसाल्यामध्ये एवढी तरी येते. आजीने घरच्या घरी लगेच मसाला तयार करून एवढी आपल्या मटणाला तरी आणली, मटणाच्या कालवणाला. घरच्या घरी अशी गावाकडची ही चव मटणाची. तुम्ही जर आजींचा हा पूर्ण व्हिडिओ बघितला ना, तुम्हाला कळेल मसाला कसा तयार करतात मटणासाठी. नमस्कार सर्वांना. आजीने आता कापून घेतलेला आहे कांदा. आज आजी करणार आहे आपली मटणाचे कालवण एकदम अशा गावाच्या पद्धतीने. सर्वात पहिल्यांदा आता त्यांनी खलबत्त्याने लसूण कुकरमध्ये बारीक करून घेता. ही आपली गावठी कोथिंबीर आहे आणि इथे थोडासा कांदा कापून घेतलेला आहे आणि ही धन पावडर म्हणजे धन राहतात ना, त्याच्यामधून आजीने मिक्सरमधून बारीक करून घेतले. आता लगेचच आपण कुकर गॅसवर ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल न टाकता पहिल्यांदा कांदा आणि लसूण घेतलेला आहे आणि ते सर्व व्यवस्थित परतून द्यायचं आहे. तसेच आपण गॅसवर दुसऱ्या पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते बघा, कारण की आपल्याला मटण स्वच्छ धुवून घ्यायचे असते गरम पाण्यामध्ये. त्याच्यामध्ये काय होत असतं ना, घाण असते, त्याच्यामुळे रक्तबिक्त असते मटणामध्ये. आणि आता बहुतेक आपल्याला अंदाजानुसार तीन चार ओगळ्या तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे आपलं मटण कालवण एक नंबर असं आजी बनवतच राहणार. तुम्ही व्हिडिओ बघून व्हिडिओ बघतच राहा. आता आजीने परतून घेतला आहे, मस्तपैकी परतून देऊ राहिलं आहे ते लसूण व कांदा गॅसवरती फुल गॅसवर चालू आहे आपला. त्याच्यानंतर आजीने कांदा मिक्स केला आहे बघा मटणामध्ये आणि ना तो आता याच्यामध्ये धुवून घेत आहे, कारण की ना मटणाला जास्त वास असतो ना, तो अशा पद्धतीने निघून जातो. त्याच्यामुळे कांद्याचा वापर करून आपण हे मटण धुलं पाहिजे ना. असं आजींचं वेगळं डोकं असतं, म्हणजे वेगळ्या पद्धतीने भाजी करत असतात, पारंपरिक पद्धत आज असते आजींकडे. त्याच्यामुळे आजीं आजींना खूप साठ वर्षाचा अनुभव आहे आणि वेगळ्या पद्धतीने ना त्याच्यामध्ये चमच्याने मीठ न टाकता फक्त हातावरून अंदाज करता किती टाकायचं काय, तरी भाजी ना आळणी होते ना खाराट होते. आता ते स्वच्छ धुवून घेतलं आहे ना, आपल्याला कांदा टाकून मटण ते व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे बघा. आजीने किती म्हणजे रक्त पण निघतं ना, काही वेळेस आपण हे मटण आणतो किंवा चिकन आणतो, कोंब चिकन म्हणजे आपलं कोंबडीचं असतं ते बॉयलर आणि हे मटण म्हणजे डायरेक्ट आपल्या शेळीचं. आता वरून घेतलं नाही एका प्लेटमध्ये, त्याच्यावर मीठ टाकले त्यांनी पहिल्यांदाच आणि बघूया आता पुढे कसं काय करता येते. मीठ टाकून घेतल्यानंतर ना अजून इकडे आपण बघा कांदा अजून कमी गॅस करून ना आजी परतून घेत होता आणि आता लगेचच ते मी आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये एक खलासणीचं भरून ठेवते डबी आणि थोडीशी आपली खलासणी म्हणजे धन पावडर ना मिक्सरमध्ये बारीक करून घेईल ते आता मटणाच्या याच्यावरून आपल्याला टाकायचे आहे आणि अशा पद्धतीनं कांदा परतून द्यायचा आहे. आता बघा पूर्ण लाल होऊन द्यायचा, जेणेकरून कांद्याला आपले म्हणजे खायला पण चव येते. आणि हा कांदा कोथिंबीर मसाला आजीने टाकलेला आहे कुकरमध्ये, खाली घेऊन कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा कोथिंबीर मसाला जवळजवळ दोन चमचे. आणि आता तो ना थोडासा मसाला जळू नये म्हणून ना तरी येत नाही. हा विकत पण घेऊ शकतात किंवा तुम्ही घरी पण बनवू शकतात. याच्यावर पूर्ण व्हिडिओ नक्की येणार आहे. आता लगेच आता आता खलासणी आणि चिक मटन मिक्स केलं आहे बघा, आता टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ पण टाकलं होतं ना, आता त्याच्यामध्ये आपण तेल जसं काय लसूण डबल कांदे बारीक करून गेलो होता ना ते सर्व टाकले आहे आणि मसाला ते व्यवस्थित आपल्याला आता सर्व मिक्स करून घ्यायचं. याने काय होतं माहिती आहे का, आपल्या म मटणाला सर्व बाजूनी साहित्य लागतं, म्हणजे आपण तेवढं मटेरियल टाकलं असतं ना त्याच्यामध्ये तेवढं, जेणेकरून आपल्या मटणाला तरी पण भरपूर येते. आणि आता पुन्हा आजीने गॅसवरती ठेवलेलं आहे. ही आपली गावठी कोथिंबीर शेतातून ताजी ताजी आणली. आज थोडं रविवारची वेगळी आजींना त्यांना आवडते भाजी, मग आजीनं म्हणलो खा तुम्ही, काय अडचण नाही, आम्ही तर काही खात नाही. त्याच्यामुळे आजीने आता त्याच्यामध्ये टाकून घेतली होती गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीरने भरपूर अशी तरी आणि चव पण येतो, सुगंधित सुटते आपल्या भाजीला सुगंध येतो. आणि थोडे वेळ चांगलं असं कुकर उघडून परतून द्यायचं, बघूया कसं होतं आहे ते. त्याच्यानंतर गरम पाणी टाकलेलं आहे बघा. पाणी टाकून घेतल्यामध्ये ना आता ना भरपूर चांगली तरी आलेली आहे त्याला. पण आताशी अजून आपलं कालवण खरं ना मसाला दळून नक्की होणार आहे, तुम्ही बघितलं बघत राहा. आता आजी बघा कसा मसाला तयार करणार आहे. आता याच्यामध्ये आजी ना थोडं अंदाजानुसार ना शिजण्यासाठी फक्त ना पाणी टाकून घेता येतं, म्हणजे त्याच्या किती शिट्ट्या होत्या, जवळजवळ अडीच तीन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत ना आपल्याला तसंच कुकर ठेवायचं आहे. मग त्याच्यानंतर काढा. जसं मटण जास्त निबर असलं तर मग जवळ चार शिट्ट्या नाही तर तीन शिट्ट्यामध्ये आपली मटण उक उकडून होते. बघा आजीने आता इथे घरचा मसाला तयार करण्यासाठी लगेचच चुलीवरती ड तवा ठेवला होता आणि खोबरे, धने आणि हळद थोडीशी गरम करून घेतली आहे. हा काळा मसाला ताजा ताजा तयार होतो आणि चव येते भाजीला भरपूर छान. त्याच्यामध्ये हे आपल्या काही लाल मिरच्या पण आहे आणि काही लाल मिरच्या, कांदे चुलीतमध्ये भुजून घ्यायचे. हा ताजा ताजा मसाला घातला ना कालवणाला चव येते भरपूर छान अशी. आता डाळ पण घालायची आपल्याला, हरभऱ्याची डाळ बघा, गाव म्हणजे गावठी हरभरा असतो ना आपला तो शेतातला, त्याची डाळ घालायची आहे. चणा डाळ म्हणतात आपण, हरभरा डाळ, ती गरम करून घ्यायची, चांगली परतून घेतली ना आपली भाजी म्हणजे कालवण एकदम घट्ट होते, खायला पण खूप सुगंधित व व झणझणीत लागते, सुगंध पण खूप छान येतो. तसं काही विषय नाही. तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आपल्याला डाळ आणि खोबरं पण चांगलं परतून घ्या. मग त्याच्यानंतर थोडेसे धनं टाकून आणि हळद टाकून ते पण मग खो याच्या संग घ्यायचं आपल्याला. आजी आता का कांद्याचे तळबळ कालीच घाण काढून घेत आहे. मग पुन्हा ते तव्यावरती ठेवायचे आहे बघा. आणि चांगले असे भुजून घेतले होते ना, आता आता आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे. पहिल्यांदा चुलीमधून भुजून घेतात, मग तव्यावरती भाजून घेतात. त्याच्यामध्ये आपण आता हिर लाल मिरच्या टाकू, आठ दहा असन ते भाजीला चव येते लाल मिरच्याने बघा. एकदम छान अशी आपली चवदार भाजी होते मटणाची. हा मसाला मी सांगू राहिलो जो तुम्ही पण करू शकतात मटणाच्या भाजीसाठी, कोणत्याही कालवणासाठी. जर तुम्हाला काळी भाजी करायची असेल, भले बटाट्याची, वांग्याची, कारल्याची, त्याच्यासाठी असा मसाला वापरून घ्यायचा. आणि तो ना आता आपण ना मिक्सरमध्ये भराय मिक्सरमध्ये मिक्सर किंवा तुम्हाला ते साहित्य उपलब्ध असेल पाटण ते त्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचा. त्याच्यानंतर आजीने पाहिले आता शिजलं होतं का नव्हतं ते. मग आता खाली घेतला कुकर, मग ते अंदाजानुसार पाहत होत्या शिजलं का नाही हाताने बघू. मग त्यांनी काय दोन तीन हाडकायला हात लावून बघितलं, चेकिंग केलं, म्हणजे चेक करून घेतलं ते कसं शिजलेलं असतं ना, जास्त निबरट असलं ना ते लवकर शिजत नाही. आणि त्यांनी बाबांसाठी मग शिजलं होतं ना, त्यांनी बाबांसाठी एका प्लेटमध्ये थोडेसे उखर काढून ठेवली होती, आपण मटण उखर म्हणतो, ती पण काढून घेतली त्यांनी. त्याच्यानंतर आता आजी लगेचच बघा कसं किती मस्त तरी पण आली होती याला. आणि या मसाल्यामध्ये पाणी टाकून आता लगेच बघा ताजं ताजं कालवण कसं घालतात. आणि काही आपलं ब पातेल्यामध्ये गरम पाणी होतं ना, तेच आता त्याचा वापर करून बघा, म्हणजे गरम पाण्यामध्ये लवकरात झटपट आपली अशी भाजी होते. आता मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये आपण खोबरे, धने, हळद, भुजेल कांदे ते तव्यावरती गरम करून घेतले होते आणि तसेच लाल मिरच्या सर्व काही याच्यामध्ये होतं. आणि ते आता अंदाजानुसार त्याच्यामध्ये पाणी वाढवतात. भरपूर अशी छान तरी येणार आहे. जर हे बघा आता अंदाजानुसार म्हणजे मी काय म्हणतो, अंदाज म्हणजे काय नक्की ही भाजी ना आमच्या घरात चार ते पाच माणसापुरती भाजी होणार आहे. आजी बाबा आणि त्यांचे काही पाहुणे पण आहे ना, त्यांच्यासाठी. आम्ही तर काही खात नाही दादा आणि मी. मग शेवटी मग अशी आपली भाजी झालेली आहे, चांगली उकळून दिली त्यांनी. आणि त्याच्यानंतर भाजीला मटण बिटन खूप छान असं दिसत होते. आजीला म्हणलो काही विषय नाही, तुम्ही खा, आम्ही तर वेगळं खाऊ काहीतरी, म्हणजे आम्ही तर काही चिकन खात नाही ना, ते मटण खात नाही ना, त्याच्यामुळे आजीला म्हणलो आम्ही काही गुळाचा काला गावठी तुपाचं खाऊ खाऊ काहीतरी खाऊ वेगळा काला. मग आजीने त्यांच्यासाठी केलं असे छान अशी गावाकडचे मटण. म्हणलो काही विषय नाही, खा आता तुम्ही आरामात बाजरीच्या भाकरी संघ आणि कांदा आणि ते सर्व स होतं ना, बाजरीची भाकर संघ आपले एकदम चव येते. आणि आजींच्या एका ठिकाणी बाबांसाठी वाढायचं काम चालू होतं आणि दुसऱ्या ठिकाणी.